नमस्कार, आर्सनकडून आशिष मित्तल. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला असे काहीतरी दाखवत आहे जे तुम्ही कदाचित आधी पाहिले नसेल. भव्य सोफा. हा चार आसनी सोफा आहे आणि मला खात्री नाही की मी तो चार आसनी सोफा म्हणेन, कारण त्याचा सेट खूप मोठा आहे आणि त्याचे आकार आपण सामान्यतः बनवतो त्यापेक्षा बरेच वेगळे आहे. खूप खोल आहे, अतिरिक्त खोल आहे. आणि तुम्ही जे डिझाईन पाहत आहात ते पूर्णपणे इटालियन कॅटलॉगमधून आले आहे. क्लायंटला खरोखरच काहीतरी खास हवे होते आणि जर तुम्ही पूर्वीचे काही व्हिडिओ पाहिले असतील तर काही बेडरूम सेट होते, एक खास बनवलेला डायनिंग सेट होता आणि आता हा सोफा. आणि तुम्ही येथे जे काम पाहत आहात ते म्हणजे हे त्या मास्टर कारागिरांचे काम आहे ज्यांचा आम्ही प्रचार करत आहोत. जर तुम्ही आधी आर्सेनचे काम पाहिले असेल तर तुम्ही शेकडो युनिट्स, शेकडो डिझाईन्स पाहिल्या असतील. वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे रंग, वेगवेगळी रचना आणि ते सर्व, त्या सर्व डिझाईन्स काही क्लायंटने निवडल्या होत्या आणि त्या अनुक्रमे भारतात किंवा भारताबाहेर त्यांच्या ठिकाणी पोहोचवल्या गेल्या. त्याचप्रमाणे हे देखील क्लायंटने निवडलेल्या कॅटलॉगमधून आहे. त्याने आम्हाला ते बनवण्यास सांगितले आणि आम्ही ते बनवले. आता ते शिपमेंटसाठी तयार आहे. अशा प्रकारच्या डिझाईन्स बहुतेकदा तुम्ही एखाद्या प्रतिमेत किंवा कदाचित चित्रपटात पाहिल्या असतील, परंतु खरे सेट शोरूममध्ये शोधणे खूप कठीण आहे, कारण हे ऑर्डरवर बनवले जातात आणि आम्ही जास्त काळ ऑर्डर ठेवू शकत नाही. आता ही डिझाईन जर तुम्ही येथे पाहत असाल तर संपूर्ण युनिटमध्ये तुम्हाला दिसणारा वक्र सरळ लाकडी फळीचा तुकडा कसा बदलला जातो हे आश्चर्यकारक आहे. येथे कारागिरांचे काम आणि कारागिरी दिसते. आपला सूर्य भारतात आणि भारताबाहेर सर्वत्र या कारागिरीचा प्रचार करत आहे आणि तुम्हीही आम्हाला ते पुढे नेण्यास मदत करू शकता. आम्ही शक्य तितक्या चांगल्या प्रकारे त्याचा प्रचार करत आहोत. जर तुम्हाला आमचे काम आवडत असेल तर मी तुम्हाला ते इतर लोकांसोबत शेअर करण्याची विनंती करतो.
त्यांना कळवा की
की भारतातील एका लहान शहरात असे काहीतरी केले जात आहे आणि अशा प्रकारच्या कामाची तुम्ही तुलना करू शकता. तुम्ही कोणत्याही देशाशी, इटली, इजिप्त, तुर्की, मध्य पूर्व, इंडोनेशिया किंवा चीनशी जुळवू शकता. कोणाशीही तुलना करा आणि तुम्हाला आमची गुणवत्ता काही बाबतीत त्यांच्यापेक्षा खूपच चांगली दिसेल.
हे सोन्याच्या पानांचे सोनेरी मॅट फिनिश आणि सागवान लाकडात आहे, जे मूलभूत घटक आहे लाकडी भाग.
तुम्ही येथे पाहत असलेले सर्व युनिट्स, सोफा, खुर्ची सर्व काही दुहेरी कोरीव कामात आहेत, म्हणून समोरील डिझाईन मागे देखील काहीतरी समान आहे. मी तुम्हाला फक्त दाखवतो कारण हे जड युनिट्स आहेत, मला सामान हलविण्यासाठी कोणीतरी आणण्याची आवश्यकता आहे. त्यापूर्वी मी डिझाईन भागाबद्दल थोडे स्पष्टीकरण देईन. ज्याप्रमाणे आपल्याकडे सोफ्यावर वक्र आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे येथे एक टेबल आहे.
यासाठी वर एक गोल काच लागेल आणि ते काम करेल जेणेकरून डिझाईन युनिटच्या सममितीत असेल. गोल टेबल आणि वक्रमध्ये सोफा आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे खुर्चीवर वक्र आहे हडलमध्ये देखील. आणि तुम्ही ज्या सोफा खुर्चीकडे पाहत आहात ती वेगळी आहे, कारण सामान्यतः सोफ्यात आपल्याकडे हडलवर कुशन असते आणि येथे आपल्याकडे कुशनशिवाय उघडे हडल असतात. आणि डिझाईनबद्दल सर्वात चांगली गोष्ट म्हणजे
ते स्वतः सिंहासनापेक्षा जास्त असतात.
सिंहासन सामान्यतः लहान असते आणि हे खरे महाराजा युनिट असतात ज्याबद्दल आपण बोलतो. जेव्हा आपण महागड्या फर्निचर किंवा अल्ट्रा लक्झरी फर्निचरबद्दल बोलतो तेव्हा सोन्याचे पान त्याचा एक भाग असते, कारण सोन्याचे पान हे कमाल पातळी असते.
luxuryfurniture हे साध्य करू शकते, कारण त्यानंतर मला वाटत नाही की बहुतेक लक्झरी फर्निचरमध्ये दुसरे काहीही शिल्लक आहे. इटली, इजिप्त किंवा तुर्कीमधील तुम्ही पाहत असलेल्या बहुतेक वस्तूंमध्ये सोन्याचे पानांचा भाग असतो. आणि गेल्या काही व्हिडिओंमध्ये आम्ही तुम्हाला सोन्याचे पान कसे बनवले जाते ते दाखवले आहे.
आणि मी तुम्हाला प्रक्रिया देखील दाखवली आहे आणि सोन्याचे पानांचे सामान देखील दाखवले आहे. संपूर्ण सेटअप क्लायंटच्या गरजेनुसार आहे. जर तुम्हाला फॅब्रिकमध्ये कोणताही बदल हवा असेल तर
रंगांमध्ये किंवा तुम्हाला ते ग्लॉसमध्ये हवे असेल तर आम्ही ते तुमच्या गरजेनुसार सर्व काही आणि काहीही करू शकतो. दुसरा भाग मी दुहेरी कोरीव कामाबद्दल बोलत होतो, मी तुम्हाला फक्त दाखवतो. आता येथे मागील बाजू पहा. जसे आपल्याकडे समोर सुंदर कोरीव काम आहे तसेच मागील बाजूस देखील जडकाम आहे आणि पायांचे काम तुम्हाला दिसेल की पाय समोरच्या भागासारखेच आहे.
आणि जर तुम्ही हा सेट उघड्यावर ठेवला तर दुहेरी कोरीव कामातला हा सर्वोत्तम भाग आहे. युनिट भिंतीवर जात नसतानाही मागचा भाग दिसतो, जसे यामध्ये आपल्याकडे मागे बॉल आहे.
त्यामुळे मागचा भाग दिसत नाही, जरी तो देखील दुहेरी वक्र युनिट आहे. मी तुम्हाला हे दाखवतो आणि मला ते हलवण्यासाठी काही लोकांना बोलावावे लागेल.
संपूर्ण सेट बाजूच्या युनिट्ससह हे भिंतीच्या बाजूसाठी आहे.
साधारणपणे तुम्हाला एक गोल टेबल दिसते, भिंतीवर अशा प्रकारचे टेबल आणि
त्यावर कोप्यांसाठी पुतळा किंवा काही सजावटीचे घटक ठेवलेले असतात आणि आमच्याकडे युनिटसोबत दोन अतिरिक्त बसण्याचे स्टूल देखील आहेत. हे बसण्याची जागा वाढवण्यासाठी एक मोठे युनिट आहे.
तर मी तुम्हाला या युनिटचा मागचा भाग देखील दाखवतो. प्रदीप भाई, कृपया आम्हाला दाखवा. हे एक मोठे जड युनिट आहे.
सोपे, सोपे, सोपे.
सोपे. छान, धन्यवाद. आता हे मागचे आहे.
भव्य सोफा समोरून आहे तसेच युनिटच्या मागूनही आहे. आणि आर्सेन अशा प्रकारचे काम करत आहे.
काम सोपे नाही, विचार करायला सोपे नाही, अंमलात आणायला सोपे नाही.
पण आमच्यासोबत ज्या प्रकारचे लोक आहेत ते खरोखरच अनुभवी आणि मेहनती आहेत आणि ते त्यांचे काम समजतात. आणि म्हणूनच आर्सेन जगभरात इतके काम करण्यास आणि पोहोचवण्यास सक्षम आहे.
जर तुमच्याकडे काही अभिप्राय, कोणत्याही टिप्पण्या, आमच्यासाठी कोणतेही प्रश्न असतील किंवा तुम्हाला किंमत आणि तुमच्या गरजांबद्दल चर्चा करायची असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधा आणि आम्ही चर्चा करू आणि ते कसे कार्य करते ते तुम्हाला कळवू शकतो. आशा आहे की तुम्हाला आमचे काम आवडेल.
काही
प्रश्न असतील तर कृपया आम्हाला कळवा.
धन्यवाद.